하나, 둘, 셋.
हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोड ताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज 31 डिसेंबर आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या कुंडीमध्ये एकदम कवळे आणि हिरवेगार असे आपले आळूचे पानं आलेले आहेत आणि आळूच्या पानावर जर आपण पाणी जर टाकलं तर एकही थेंब त्यावरती राहत नाही. आणि आज 31 डिसेंबर आहे, तर म्हटलं काहीतरी वेगळं बनवावं, कारण की आमच्या घरामध्ये नॉनव्हेज कोणीही खात नाही, त्यामुळं आज आपण आळूचे पकोडे बनवणार आहोत. तर चला मग आपण आता हे आळूचे पानं आहे ते कट करूया. तर आपल्याला आळूचीच वडी बनवायची होती, परंतु कारण की या कुंडीमधले जे आळू आहे ते एकदम छोटाले पानं आहे, त्यामुळं म्हटलं आपण आता पूर्ण कट करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित चांगल्या प्रकारे परत आळू येईल. तर सायंकाळचे 6 वाजलेले आहेत आणि ओमसाठी आता इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला आता चहा मांडायचा आहे. चाललंय काय चाललंय एकट्याच? काय आहे? चॉकलेट. चॉकलेट आहे. त्याचं नाव काय आहे?
बिस्किट.
कोणतं बिस्किट आहे? नाव काय आहे बिस्किटचं? कोणतं आहे ग?
मी नाही वाचलं, माझं नुसतं खायचं काम.
अरे यार, छान आहे. त्याच्या आत काय निघतं बघू. बापरे, क्रीम निघती काय रे? म्हणून तुला चांगलं लागतं होय. तर मुलांचं आता चालू आहे बिस्किट खायचं. दूध प्यायचं बाबू तुला?
मग खेळायला जायचं.
हा, मग खेळायला जायचं.
बॅडमिंटन.
तुला काय खेळायचं?
ए
बाबा बाबा येते ना आज, बाबा येते.
काय?
बाबाचं कॉलेज झालं बॅडमिंटन.
कॉलेज.
कॉलेज <laughs> मीटिंग का कॉलेज?
बाबाची मीटिंग झाली हो.
तर संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आपल्या आता एवढ्या देवपूजा झालेली आहेत आणि आपल्याला आळूच्या पानाचे पकोडे कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला मग आपण आता कसे बनवायचे ते पाहूया. ए धर पॅड धर.
मला पाणी भरून
हा देते देते मी ताईजवळ देते लावून. धर बॅग
नाही आता दे.
धर धर लवकर धुवून काढायची बॉटल.
तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. आता ओमला ट्युशनला जायचंय. तर ओम आता ट्युशनला चाललाय. चप्पल घातली नाही बेटा? नको. आले मुलं, बाय. आज काय आहे?
थंड आहे, थंड आज.
31 आहे ना आज, काहीतरी आहे का नाही?
आता 31 आहे, पण आपण व्हेजिटेरियन माणसं आहे, त्यामुळे आपल्याला काय रे शुभ ना अशुभ.
तर आता संध्याकाळचे 7:30 वाजले, 7:15 वाजलेले आहेत आणि आता साहेबांना एक काम दिलंय. काय काम?
दळण दळायचं.
<laughs> कारण की इथं आटा चक्की जवळ नाही, त्यामुळं मग साहेब आता दुपारी ड्युटीवरून आले. आता म्हटलं तुमच्याकडे आता एवढा टाईम आहे तर दळणं दळून आणा, म्हणजे मग आपल्याला संध्याकाळच्याला पीठ नाही.
काम किती झालं असते मला.
कोणतं?
तिकडून ड्युटीहून आलो, परत गेलो, आता परत.
तर ड्युटीहून आल्याच्या नंतर परत मीटिंग होते, मीटिंगला गेले, तिथून आले, नंतर मग चहा पाणी झालं. आता मग म्हटलं थोडासा टाईम आहे तर जा मग.
पिशवी देऊन दूध पण आणायचे ना.
हा, दूध बी आणायचं भेटेल का आता?
हा, भेटत दूध भेटत.
नंदनीचं
भेटत रे.
पिशवी सगळं पॅक केलंय. आता 2-3 दिवसापासूनच बँगलोरला जास्त थंडी सुटली आणि सगळ्याला सर्द्या झाल्या. आता
आज इथं आपली गोदडीतून ना बाहेर निघणार.
आजीने झोपून घेतलंय. तर आता आपण गव्हाचं दळण आणि ज्वारी आणि बाजरीचं दळायला दिलेलं आहे. आता गर्दी नसेल आज, आहे ना?
नाही, फोन केला ना तिला मी.
चालू आहे ना?
हा, चालू, येऊन जा म्हणून. भैया जल्दी आ जाओ, मैं बोला, आ रहा हूँ.
बरं. मला वाटलं आज बंद असतील काय ना 31ची.
तेव्हा तरी बरं आहे, बिचारी आपल्याला.
हां, बाय. तर पकोडे बनवण्यासाठी येथे मी जेवढं बेसन हवं आहे तेवढं बेसन घेतलेलं आहे आणि आपले पकोडे एकदम कुरकुरीत होण्यासाठी 2-3 चम्मच आपण येथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला आळूचे पकोडे बनवायचे आहेत, त्यासाठी येथे मी आळूचे पानं कट करून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. तर एक कांदा आपण आता उभा कट करून घेतलेला आहे, तोही घालूया. अर्धा चम्मच हल्दी पावडर, तर अर्धा चम्मच तिखट घालूया. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालूया. तर अर्धा चम्मच जिरा, आणि 1 चमच आपण ओवा घालूया. ओवा हातावरती बारीक करून घ्यायचा, चोळून घ्यायचा हातावरती. तर आपण आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर हे पूर्ण साहित्य मिक्स केल्याच्या नंतरच आपण पाणी घालायचं. जर लागलं तरच घालायचं, नाही लागलं तर काही हरकत नाही, कारण की कांद्याला बी पाणी सुटतं आणि आळूचे पानं आहेत त्याला बी पाणी सुटतं. आणि आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी हे पीठ भिजून द्यायचं, म्हणजे त्याला मीठ टाकल्यामुळं त्याला पाणी सुटतं. तर येथे आपल्याला एकदम कुरकुरीत असे पकोडे बनवायचे आहेत, त्यामुळं आपण आता सार मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर पकोड्याचं पीठ आपण आता 10 ते 15 मिनिटासाठी भिजायला ठेवूया. आणि इकडं मुलांसाठी मूग खिचडी टाकलेली आहे, तर मुलांना संध्याकाळी लागते त्यामुळं. तर आपण आता झाकण लावूया आणि 3 शिट्ट्या काढून घेऊया. 2 शिट्ट्या आपण फुलमध्ये काढायच्या आणि एक स्लोमध्ये काढायची, म्हणजे चांगल्या प्रकारे मूग खिचडी आपली तयार होईल. तर सकाळचा भात काही राहिलेला होता, तर वैष्णवी भात बनवणार आहे. सकाळचा भात कसा फ्राय करायचा ते आपण आता वैष्णवीकडून शिकूत. तिला मी म्हणलं मी करते मला सांग, तर ती बोलते की नाही ना, मला माझ्याच हाताने करायचंय. काय काय टाकणार आहे ग तू?
कांदा.
कांदाच टाकणार आहे फक्त. तर इकडं आता कांदा कट करायचं चालू आहे तिचं. तर कसा बनवती भात आपण ते पाहूया आता. तर इथं पहा आता कांदा कट केलाय, जास्त बारीक करणार हा, बारीक नाही करायचा.
हा.
रडू आलं, भात खायच्या रडू आलं. हं?
सांग काय टाकलं, काय टाकलं असतं?
मग मी याच्यापेक्षा किती का भारी फ्राय भात केला असता.
हा सांग ना, काय टाकलं असतं?
तुझं बघूत ना आता काय बनवते
नाही, तू काय टाकलं असतं तू सांग ना पहिले.
तू. आता बनव मग मी सांगते.
तू पहिले सांग.
चल बनवते.
नाही, भाजी टाकती का जास्त?
कढई गरम झाली.
जास्त भाजी टाकती.
भाजी मग भाज्या खाल्ल्या पाहिजेत लहान मुलांनी जास्त.
हा मग सांग ना, मी कापीन ना.
शिमला मिरची आहे, गाजर आहे. यामध्ये आपण आता सिक्रेट मसाला वैष्णवीने कोणता टाकलेला आहे ती सांगणार आहे. कोणता ग?
मॅगी मसाला आहे, अजून काय?
मॅगी मसाला आहे. तर पहा आता मिक्स करूया आता. तर यामध्ये जिऱ्याची फोडणी, कढीपत्त्याची फोडणी दिली, कोथिंबीरीची, नंतर कांदा आणि नंतर सिक्रेट मसाला मॅगी मसाला टाकलेला आहे. आता मग आता गरम गरम आता खायचा है ना. तर आपल्याला जेव्हा पकोडे बनवायचे आहेत त्यावेळेसच आपण खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा आणि आपण आता मिक्स करून घेऊया.
तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता नाचणीचे पापड तळून घेऊया. तर नाचणीचे पापड कसे बनवायचे याचा व्हिडिओही Rukhmini Pakhare या चॅनलवर टाकलेला आहे आणि एकदम चविष्ट असे नाचणीचे पापड लागतात. तर आज 31 डिसेंबर आहे, तर म्हटलं आपण आता बाहेर तर जाणार नाही, तर घरीच काहीतरी बनवून सर्वांना खायला द्यावं. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व पापड तळून घेऊया. आळूचे पकोडे बनवण्यासाठी येथे आपण 20 मिनटं हे पीठ भिजून दिलेलं आहे. तर आपलं तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आळूचे पकोडे तळून घेऊया. तर दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे आळूचे पकोडे तळून घ्यायचे आहेत आणि आपले पकोडे एकदम कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये 2 ते 3 चम्मच येथे आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर पकोडे चांगल्या प्रकारे तळून घेतलेले आहेत. तर पूर्ण तेल निथळून ताटामध्ये काढून घेऊया. कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आहे,
पकोडेवाली रे.
कोणी?
तुम्ही.
मी?
हा.
तुला खायचे? तर आता एवढ्यात आता ओम क्लासवरून आलेला आहे आणि घरात शिरला की लगेच त्याला वास आला.
हे बघ,
काय रे, कोणी आणलं,
बॅडमिंटन. बाबांनी चाललंय.
कोणासाठी?
माझं सकाळी
दाखव बरं कसं के.
ते
अरे वा वा वा,
डार्क ग्रीन.
ब्ल्यू आणले. ब्ल्यू आहे का ग्रीन आहे?
नाही, डार्क ग्रीन.
ग्रीन आहे ना.
हा, आणि त्याचं कोक.
अजून तुला खेळता येतं?
नाही.
ओमला खेळता येत नाही आणि फक्त दिवसभर घेऊन फिरतो.
व्हाईट वाला आहे आणि त्याच्यात पंख बी आहे.
वाईट वाले बघू, पंख बी आहेत ना.
हा.
आणि ती बॅट आणि ते फक्त हा म्हणजे असं अडकी तो हातात आणि नुसतं घेऊन फिरतो, खेळता येत नाही म्हणून त्याच्या दीदीने सांगितलं आपल्याला खेळायला घे म्हणून. काय रे ताई बनवली काय पकोडे? बघ तुझ्यासाठी बनवले ताईनी. हा तुला वास आलता बाय बेटा, कसा?
हा, मी बघितलं.
हा
बघितलं मी.
तुला खायचं? तू काय कर, हात पाय धुई आणि नंतर मग खा. हा
हा, पाय नाही.
ओमला आता ट्युशन मध्ये काय काय शिकवलं ते आपण पाहूया. आपण आता कसं लिहिलंय ते दाखव बरं.
मला जेवण झालं, दूध झालं.
हा
जेवण झालं, दूध झालं, मला अभ्यास करायचा.
अभ्यास पण करायचं तुला? बापरे, ओम लयच हुशार झाला अभ्यास करायला आता. हे बघ हे किती छान लिहिले, सुंदर हँडरायटिंग काढली माझ्या ओमनी बघ. आणि हा होमवर्क घरी करण्यासाठी दिलेला आहे आणि हा ट्युशन मध्ये केलेला आहे. आणि हे शब्द कोणते आहेत बेटा? सब्जेक्ट कोणता आहे? हिंदी.
हा.
हे काय आहे?
ठ.
ढ से, ढ से ढक्कन,
डब्ल्यू. ढ ढक्कन.
ढ से ढक्कन. आणि मॅथचं काय शिकवलं तुम्हाला?
ॲडिशन केलंय.
तुला येतं?
ॲडिशन येतं आणि हे रे, आणि हे काय आहे?
हा.
तुला टेबल पण शिकवला टीचरनी? बापरे, कोणता टेबल आहे? टूचा?
तुझा टेबल.
आणि इथं किती 100 झाले तुझा? 200 पर्यंत वनचं शिकू राहिलेत ना टीचर? तुला येतं? चांगलं येतं. एवढं शिकवलं तुला ट्युशनमध्ये? अजून ABCD? तर येथे आम्हाला कन्नड शब्द लिहिता येईना, तर ओमला म्हणलं कसं लिहितात, तर तो दाखवत आहे आम्हाला कन्नड. पहा, तर एकदम असं वळणदार कन्नड भाषा लिहू राहिलेला आहे आणि आम्हाला काय जमत नाही, त्याला वाचायला पण जमते.
ते इझी आहे.
इजी आहे. ओम, तुला टीचर शिकवताना समजतं कन्नड? समजतं? मग कन्नड वाचता येईल?
हा.
हे सगळे शब्द समजत आहेत तुला कन्नडमधले? याला काय बोलते तर?
ठटकद.
हा?
ठटकद.
अरे बापरे, मला तर काहीच कळत नाही याच्यातलं. हे याला काय बोलतात?
फट.
फट?
हा.
अरे
ए, मनाने बोलतोयस ना?
नाही.
काय बोलतात सांग ना.
ते मनाने लेटर बनवतोय.
नाही नाही.
थांब थांब, पहिला शब्द काय बघूत आपण? हा? मूळ अक्षर. हा, याला काय बोलते तर? हे काय आहे?
अ से आलसा.
अनालासा.
आलासा.
आलासा.
आसा.
अरे बापरे, मला शिकित जा बरं का बेटा तो हर रोज. याला काय बोलतो? बी.
आ.
हां,
आटा. आ आने. आ आमे. आ आलूगड्डे.
आलूगड्डे. हा बरोबर आहे. आणि हे?
आ आभरणा.
हां, हे
आ ते परत दिलंय.
रिपीट दिलंय.
हा.
उशीर कसं काय झाला?
लई गर्दी.
गर्दी होती होय?
काल अमावस्या.
असं का?
आयो.
किती वाटाची वाट बघतो आम्ही.
नाही आला भाऊ.
ओमला काय पाहिजे?
तर कालच आणलं होतं ना.
काय?
चॉकलेट नव्हतं आणलं का?
हा, मगच दिलत ना तुला खायला.
काय डीमार्टमधून काय काय आणलं होतं?
चॉकलेट.
मग कशाला?
बघायला.
मग जेवताना बघायचं असतं का? आत्ता होमवर्क झाला का तुझा?
नाही.
आणि मग कोण करील सांग, तू मला सांग, होमवर्क कोण करील?
तर सर्वांचे जेवण झाले आणि संध्याकाळचे आता 10 वाजलेले आहेत. तर म्हटलं आपण आता किचन पूर्णपणे क्लीन करून घेऊया, म्हणजे सकाळी एकदम फ्रेश वाटतं किचनमध्ये क्लीन जर करून घेतलं तर. तर अशा पद्धतीने आपण 31 डिसेंबर साजरा केलेला आहे. एकदम सिंपल पद्धतीने, कुठेही बाहेर गेलेलं नाही, घरातच आपलं काहीतरी बनवून खायचं म्हटलं. तर सकाळी आपण तांब्या पितळाच्या भांड्यामधलंच पाणी पिलं पाहिजे. तर त्यासाठी येथे मी तांब्या पितळाचं जे मग्गा आहे त्यामध्येच मी येथे पाणी भरून ठेवणार आहे आणि सकाळी यामधलंच कोमट पाणी करून पित असते. तर पहा, किचनवर आता ओम चढलेला आहे. किचन ओलं आहे परंतु पडण्याची भीती वाटते. आता वर कशाला चढला बेटा तू?
बॅलन्स करतोय.
बॅलन्स काय करतो, पडशील.
नाही पडत आहे.
काय बाबा, मला मागायचं होतं ना. हं?
फेकू?
नको, फुटून जाईल मग ते. का पाणी पे, चहा पितो होय?
नाही.
मग काय पितो?
पण
पाणी पितो. तर आपले आता पूर्ण भांडे घासून झालेले आहेत आणि पूर्ण किचन आपण आता साफ करून घेतलेलं आहे. तर आता ओमला दूध गरम करायला ठेवायचं आहे, झोपताना त्याला दूध लागतं त्यामुळं. तर चला उतरा खाली बेटा.
माझे टुंगे कसं टाकते.
तर आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.